म्हणून एकनाथ शिंदे एक ना दिवस तुमचे सगळे दिवस भरणार आहेत आणि भारतीय जनता पार्टी तुम्हाला नेस्त नाबूद केल्याशिवाय, तुमचा सत्यानाश केल्याशिवाय सोडणार नाही.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच महायुतीच्या गोटात राजकीय तापमान चांगलंच चढलंय. शिवसेना शिंदे गट आणि भाजपमधील नाराजी आता उघडपणे झळकू लागली असून एकमेकांवरील तक्रारींचा सिलसिला वाढतच चाललाय. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट दिल्लीच्या दरबारात धाव घेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी बुधवारी भेट घेतली. निरंतर होत असलेल्या भेटीगाठींमुळे शिंदे यांचे राजकीय वजन घटत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगत चालली आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीनंतर त्यांनी तब्बल डझनहून अधिक वेळा शहा यांची भेट घेतल्याची नोंद आहे. दरम्यान या साऱ्यावर आता ठाकरे गटाचे अतुल भवर यांनी शिंदेंचा चांगलाच समाचार घेतलाय. एक ना एक दिवस भाजप एकनाथ शिंदेंना रस्त्यावर आणणार. ज्यांनी आमची शिवसेना चोरली त्यांचा शेवटी सत्यानाश होणारच. देवासमान उद्धव साहेबांना धोका देणारा कधीच सुखी राहणार नाही, असं त्यांनी म्हटलंय.
या शिवसेनेसाठी लाखो शिवसैनिकांनी आहुती दिली, लाखो शिवसैनिकांनी स्वतःचा प्राण अर्पण केला या महाराष्ट्रासाठी. अनेक लाखो शिवसैनिकावर गुन्हे दाखल झालेले आहेत या शिवसेनेसाठी. ती आम्ही लढवलेली शिवसेना एकनाथ शिंदेच्या ताब्यात दिली. त्या अमित शहाला भेटायला एकनाथ शिंदे गेले. काय गेले तर भारतीय जनता पार्टीचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते एकनाथ शिंदेचे नगरसेवक फोडत आहेत ठाण्यातले म्हणून. ठाण्यातील नगरसेवक फोडल्यानंतर एकनाथ शिंदेला जर एवढा यातना होत असतील, त्यांना एवढं दुःख होत असेल की त्यांची माणसं फोडत आहेत म्हणून त्यांना एवढं जर दुःख होत असेल, तर आमची शिवसेना फोडून 40 आमदार, आमच्या सत्तेतले 40 आमदार, मातोश्रीचे 40 आमदार आणि 13 खासदार फोडल्यानंतर या आमच्या दैवताला, मातोश्रीमधल्या दैवताला, उद्धव साहेबाला किती वेदना झाल्या असतील, किती त्रास झाला असेल त्यावेळेस. पण आमचा देव ना डगमगला ना रडला, तो लढला, वाघासारखं लढला, तो लढला, वाघासारखा लढला, कारण त्यांचं रक्त हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेबांचं रक्त त्यांच्या अंगामध्ये आहे म्हणून लढले. पण रडले नाहीत ते उद्धव साहेब. एकनाथ शिंदेला एक दिवस झिरो परिस्थितीवर यावं लागेल. एकनाथ शिंदेकडे कोणी राहणार नाही. एकनाथ शिंदेने जी आमच्या शिवसेना चोरली, तमाम शिवसैनिकांचा तळतळाट या एकनाथ शिंदेला लागणार आहे. का लागणार आहे की आमची रक्ताची जी रक्त सांडून निर्माण केलेली आम्ही जी शिवसेना आहे ती चोरण्याचं महापाप या एकनाथ शिंदेने गद्दारी करून केलेलं आहे. तर एकनाथ शिंदेला एक ना दिवस रस्त्यावर यावं लागेल. त्यांची किंमत झिरो करणार आहे भारतीय जनता पार्टी, पूर्ण संपवणार आहे. जैसे कर्म वैसी, जैसी करणी वैसी भरणी एक दिवस होणार आहे. तुम्ही आमचा पक्ष चोरला, तुम्ही आमचे आमदार फोडले, नगरसेवक फोडले ना, तेच तुमचे आमदार आणि नगरसेवक भारतीय जनता पार्टी आज फोडत आहे. म्हणून कर्म चांगले करा. एकनाथ शिंदे सारख्या लोकांना सांगतो, कर्म चांगले करा. याच पृथ्वी तलावर तुम्हाला त्या कर्माची सजा मिळणार आहे. चांगले कर्म केला असता तर चांगली तुम्हाला दिवस चांगले आले असते.
तुम्ही वाईट कर्म केलात, वाईट कर्म केलात म्हणून तुम्हाला येणारे दिवस अत्यंत भयानक, तुमचा पूर्ण पक्ष संपणार आहे. जे चोरलेला पक्ष आहे ना ते पूर्ण संपणार आहे. आणि खरी शिवसेना ही मातोश्री उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे. तुम्ही जरी आमची शिवसेना चोरली असली तरी सामान्य आणि कडवट शिवसैनिक, मर्दासारखे शिवसैनिक तुम्ही चोरू शकला नाहीत. पैसे देऊन जर खोके देऊन तुम्ही आमदार जरी फोडला असाल पण तळागाळातला शिवसैनिक तुम्हाला फोडता आलेला नाही. म्हणून एकनाथ शिंदे एक ना दिवस तुमचे सगळे दिवस भरणार आहेत आणि भारतीय जनता पार्टी तुम्हाला नेस्त नाबूद केल्याशिवाय, तुमचा सत्यानाश केल्याशिवाय सोडणार नाही. हे आमचं या तमाम शिवसैनिकांच्या तोंडातलं एक वाक्य आहे आणि ते वाक्य एक ना दिवस आमच्या समोर तुम्हाला फेडावं लागणार आहे.